नमस्कार, मी आर्या डोंगरे. लोकनिर्धारची टीम पोहोचली आहे Malvan येथील मेढामधील श्री काळबादेवी मंदिरात. कोकणात ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले सिंधुदुर्ग हा जलदुर्ग बांधायला घेतला, त्यावेळीपासून म्हणजेच जवळजवळ 350 वर्ष इथे हे आई काळबादेवीचं जागृत देवस्थान आहे. मेढा येथील रहिवाशी यांची ही कुलदेवी आणि येथील धुरी हे या मंदिराचे मानकरी आहेत. या मंदिराचं नूतनीकरण करण्यापूर्वी 2007 मध्ये भूमिपूजन करण्यात आलं आणि त्यानंतर 2014 मध्ये या मंदिराचं काम पूर्ण झालं. 13 ऑगस्टला आई काळबादेवीचा जत्रोत्सव पार पडला. सकाळी देवीला पहिले स्नान करून मग साडी चोळी नेसवून दागदागिन्यांनी सजवले जात. विधिवत पूजा केली जाते. देऊळवाडी सातेरी देवीच्या मानकऱ्यांकडून देवीची पहिली मानाची ओटी भरली जाते. त्यानंतर मग आजूबाजूच्या गावातील भक्त भाविक आईची ओटी भरतात. दुपारी आईला वरण भाताचा नैवेद्य दाखवला जातो. संध्याकाळी मंदिराच्या सभामंडपात संगीत भजनाचा कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर मग देवी काळबाईची नजर काढून पलडी विसर्जन केले जात आणि या जत्रेची सांगता होते.
Loknirdhaar News चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर सर्वप्रथम ह्या मंदिराची जी आख्यायिका आहे, तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात काय सांगू शकाल आपण?
आई ही काळबादेवी आज तुझ्या मंदिराची माहिती घेण्यासाठी आलेले आहे. ते अध्यक्ष म्हणून मी या तुम्हाला दोन शब्द बोलतो. हे काळबादेवी मंदिर हे पुरातन जुनं आहे असून 12 पासात मानले आहे. या देवस्थानात कोल्हापूर सरकारकडून काही नित्य देणगी मिळते. त्याचप्रमाणे वार्षिक या ठिकाणी उत्सव होता. ही सगळी जी लवांगडी आहेत, पुजारी वगैरे वसलदार ते सगळे आपुलकीने मनोभावाने या ठिकाणी पूजा अर्चा करतात आणि भाविक लोक या ठिकाणी भरपूर जत्रेच्या दिवशी किंवा काही उत्सव असेल त्या दिवशी भरपूर गर्दी जमा होऊन त्या देवाच्या संकटाक नवसाक पावणारी अशी साक्षात शिवाजी काळची पूर्वाजीत 1861 सालपासून ती इतिहासात असलेली ही देवी काळबादेवी मंदिरचे मेढा Malvan या ठिकाणी आहे. तेथे हे आम्ही मानकरी या ठिकाणी आपले उभे राहून सगळ्यांना नमस्कार.
Shree Kalbadevi Mandir विश्वस्त मंडळ मेढा Malvan. आणि तर इथे हे जे मंदिर आहे Kalbadevi मंदिर, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून इथे मंदिर अस्तित्वात आहे आणि ह्या मंदिराचे जे मानकरी आहेत समस्त धुरी, तर हे सर्व मानकरी इथे आता आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर मंदिरात होणारे जे कार्यक्रम आहेत, श्रावण मास सध्या सुरू आहे, आज जत्रा आहे आणि त्या संदर्भाने इथे असंख्य अशी गर्दीसुद्धा लोटलेली आहे. तर ह्या मंदिराची जी आख्यायिका आहे ते ज्या मानकरी आपल्यासमोर आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव गंगाराम आनंद धुरी, राहणार धुरीवाडा Malvan. तर जे आता आमचे मोठे सगळे वयस्कर जाणकार आहेत त्यांच्याकडून आम्हाला जी माहिती मिळाली त्या कथेनुसार अशी कथा आहे, आख्यायिका आहे मंदिराची की हे मंदिर जवळजवळ शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत बांधलं गेलं आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना स्वप्नात येऊन देवीने सांगितलं होतं की तुझा जर किल्ल्याचा दगड टिकायचा असेल तर माझं पहिलं मंदिर बांध, असं आख्यायिका सांगते. म्हणजे त्यांचा अगोदर त्यांनी मंदिर किल्ला जेव्हा बांधायचा ठरवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सिंधुदुर्ग किल्ला बांधायचा ठरवला तेव्हा ते कांदागाव मार्गे येत होते. कांदागाव मार्गे येताना ते वस्तीत जे ते थांबले होते तेव्हा त्यांना ठरलं म्हणजे समजलं की आपल्या किल्ल्याचा दगड टिकत नाही आहे. तर तेव्हा त्याच रात्री त्यांना स्वप्नदृष्टांत झाला की देवीने साक्षात्कार करून सांगितलं की तुझा किल्ल्याचा दगड टिकायचा असेल तर तुला माझं मंदिर बांधावं लागेल. त्याप्रमाणे जवळजवळ 350 वर्षापूर्वी अधिक एक छोटी घुमटी बांधली होती. त्याचा पुरावा म्हणजे आज अजून पण आपल्याला तिकडून देणगी त्यांच्या ह्याच्यातून इथे येते. या देवीची कथा म्हणजे कसं, नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी स्वतः साक्षात प्रगट झालेली देवी आहे. पूर्वी इथे मळा होता, तर मळ्यात आता पूर्वी सगळे धुरी मानगावला स्थित होते, कुडाळ मानगावला स्थित होते. पण कसं काही कामानिमित्त आणि काही अशी कथा सांगितली जाते की भुताटकीला घाबरून बरेचसे धुरी विभागले गेले. तर या विभागात ज्या धुरींनी जागा पूर्ण पूर्वी घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, त्या वेळची गोष्ट आहे. तर तेव्हा शेती करताना नांगराचा फाळ एका पाषाण दगडा लागला, त्या दगडाला लागून नंतर त्याच्यातून रक्त येऊ लागले, पूर्ण शेतीत रक्तमय झालेलं होतं. त्याच्यानंतर पूर्वी कांदळगावच्या रामेश्वरला अवसर यायचे, तेव्हा तिकडे सगळी शोध चौकशी केल्यानंतर समजलं की ही धुरी यांची कुलदेवता Kalbadevi आहे आणि रामेश्वर हा भाऊ, असं हे तेव्हा सगळं समजलं. त्याच्यानंतर हा सगळा विस्तार वाढत गेला. पूर्वी मंदिरात थोडे थोडे सगळे कार्यक्रम व्हायचे, आता वर्षातून नवरात्र उत्सव, वर्धापन दिन, परत आपला नवरात्र उत्सव, वार्षिक जत्रा, असे बरेचसे कार्यक्रम मंदिरात होत असतात.
तो वार्षिक जत्रोत्सव जो इथे संपन्न होत असतो तो कशा स्वरूपात संपन्न होत असतो, म्हणजे दिवसभराची रूपरेषा काय असते?
सकाळी रेग्युलर देवीची पूजा केली जाते, तिच्यानंतर तिला भात आणि जो एक डाळ म्हणून जो प्रसाद असतो, प्रसाद अर्पण केल्यानंतर देवीची साडी चोळी नेसून, म्हणजे रेग्युलर नाही, पूर्ण तिची उभी बैठक अशी देवीला सजवलं जातं. त्याच्यानंतर सातेरी देवीचे जे मानकरी गावकरी असतात त्यांची ओटी पहिल्यांदा भरली जाते. त्याच्यानंतर मग आपल्या धुरी मानकऱ्यांचे ओटे भरल्या जातात आणि नंतर बाकी भक्तगण जणांचे ओट्या चालू होतात. हा दिवसभराचा कार्यक्रम असतो. ओट्या कोणचे नवस बोलले जातात, कोणचे नवस फेडले जातात. त्यानंतर मधल्या वेळेत दुपारी भजनाचे कार्यक्रम असतात, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम होतात आणि संध्याकाळी पुन्हा एक पडली विसर्जन, म्हणजे त्याच्या अगोदर देवीची नजर काढली जाते आणि ती पडलीमधून वाजत गाजत समुद्रात विसर्जन केले जाते. विसर्जन केल्यानंतर तिकडे जो एक मच्छीमारी असतो, जो वार्षिक ठरलेला आहे आचरेकर बंधू म्हणून, तर ते जाळं फेकून मच्छीमारी ते करतात. म्हणजे पुढील धंदा कसा होतो वगैरे ते एक शास्त्रानुसार असं ठरवलं जातं. असा हा दिवसभराचा कार्यक्रम जत्रेचं स्वरूप असतं. त्याचप्रमाणे जी पडली विसर्जन होते, हा संध्याकाळचा जो मेन कार्यक्रम असतो, म्हणजे देवीची नजर काढली जाते. नजर काढल्यानंतर ती वाजत गाजत इकडून पडली विसर्जन केली जाते. त्याचा नंतर इकडून जी समुद्रावर गेल्यानंतर जे मच्छीमारी, जे सांगितल्याप्रमाणे आचरेकर बंधू हे जे वार्षिक जे ठरलेले आहेत ते मच्छीमारी करतात. त्याच्यानंतर खरी मच्छीमारीला सुरुवात व्हायची. हा पुन्हा पण परत आता ते पहिल्यासारखं राहिलं नाही, मच्छीमारी चालू असते. परंतु जे मेन शास्त्र किंवा म्हणतो आपण सुरुवातीपासून जी चालत आलेली कथा आहे ती त्या दिवसापासून सुरू व्हायची खरी, असं आहे. आणि ही प्रथा आता वर्षानुवर्षे जी चालू आहे ती कथा अजूनही चालू आहे. एक मला विशेष उल्लेख करावासा वाटतो की या मंदिराला आता नवं वर्धापन दिन आता मागेच मे महिन्यात पार पडला आणि आम्ही जे आता लहान होतो तेव्हा एक जुना सभामंडप होता, शके 1931चा होता. त्याच्या आधीचं मंदिर आहे किती वर्षापूर्वी, म्हणजे आम्ही ऐकतोय 350, परंतु त्याच्या पण फार अलीकडचं ते मंदिर आहे.
जत्रेच्या निमित्ताने इथे असंख्य भाविक सगळेजण येत असतात, सगळे दर्शन घेतात, भक्ती करत असतात, सगळं भक्तिमय मंगल असं वातावरण असतं. तर इथे आजच्या दिवसभरात सांस्कृतिक कार्यक्रमांचं काही ओघ असतो का?
हां, जत्रेच्या दिवसात दिवसभरात नाही म्हटलं तरी धार्मिक कार्यक्रम होत असतातच. मग दुपारच्या कालखंडात भजन, गायन हे होत असतात. त्याशिवाय इतर जे आपले जे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे कधी जेव्हा वर्धापन दिन वगैरे असतात, दोन दोन दिवसाचे कार्यक्रम असतात, तेव्हा तर भरगच्च कार्यक्रमांचा इकडे सगळा कार्यक्रम असतो.
जत्रा जी आहे जी आज संपन्न होत आहे, तर ह्याची जी परंपरा आहे ती फार पूर्वीपासूनच सुरू झालेली आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
हो, त्याबद्दल सांगायचं झालं तर आज मला 33-34 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मी आमच्या 30 वर्षाच्या कालखंडात आहेत. त्याशिवाय आता हे वयस्कर आता आमचे जे आजोबा आहेत त्यांच्या पण म्हणजे जवळजवळ 80-90 वर्ष अधिक झाले, हा म्हणजे अधिकच त्याच्यापेक्षा झाले असतील. हा जत्रोत्सव चालूच आहे. मेन सुरुवात झाली असेल एक मी साधारण ती एक जाणकारांच्या माहितीतून सांगू शकतो की जेव्हा म्हणजे एक ह्या सीझनला दादरे म्हणजे पूर्ण Malvan शहराची दृष्ट काढली जाते, त्याला दादरे असं म्हटलं जातं, एक वेगळं नाव दिलं आहे. हां, त्याला दादरे असं नाव दिलं जातं. त्यावेळी ते दादरे ज्या दिवशी निघतात त्याच्यानंतर हे जत्रा ठरवली जाते.
श्रीदेवी सातेरी देऊळवाडा त्यांचे मानकरी आणि हे पूर्ण Malvan चे ग्रामदैवत आहेत. हे जत्रेचे दिवस ठरवतात. त्याप्रमाणे काल जी म्हणजे काल म्हणजे कसं या देवीच्या जत्रेच्या आदल्या दिवशी बरोबर सातेरी देवी म्हणजे हिची बहीण सातेरी देवी देऊळवाडा तिची जत्रा असते बरोबर, हां रामेश्वर भाऊ. तर त्याप्रमाणे सगळं ते ग्रामदैवत जे Malvan चं ग्रामदैवत म्हणजे आपण पारापाच म्हणतो त्या अग्रगण्य देवस्थानातले हे सगळं देवस्थान आहे. तर हे फार पूर्वी वर्षापासून चालत आलेलं आहे आणि ही प्रथा अशीच चालू राहील. तर अशी ही चालत आलेली प्रथा आजपर्यंत सर्व धुरी बांधव एकत्र येऊन, भले ते Malvan चे असतील, मुंबईचे असतील, कुठून कारवारचे असतील, आज बऱ्याच ठिकाणी सगळे धुरी बांधव आहेत, आचरा, देवगड सगळ्या ठिकाणून धुरी बांधव या कार्यक्रमाच्या दिवशी हजर होऊन ती प्रथा जपण्याचा आणि पुढे नेण्याचा प्रयत्न ठेवत आहेत.
आपल्या प्राचीन शिवाजी महाराजांच्या काळातील मंदिर आणि त्याबद्दल तुम्ही जी आख्यायिका सांगितली तर त्याबद्दल लोकनिर्धार न्यूज चॅनलकडून आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहे.
धन्यवाद.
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 भेटूया पुढील भागात कोकणातील अशाच एका पुरातन मंदिराच्या दर्शनाला. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी लोकनिर्धार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.